मी सर्वप्रथम बर <laughs> परमेश्वर मोठ्या भावाकडे म्हणजे दत्ताकडे बोट दाखवतोय, ठीक आहे, त्यांनी आधीच दोघं ठरवून आलेले असतील. मी या ठिकाणी दत्ता मुंडे सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत जे आहे ते व्यक्त करायचं आहे. ठीक आहे, मी ते सांगणार नाहीत त्या गोष्टी मी तुम्हाला थोड्या सांगतो अगोदर. ठीक आहे, म्हणजे त्यांनी जे आहे कशी तयारी केलेली आहे, म्हणजे माझ्या निदर्शनात जे आलेलं आहे ते सांगतो बरं का, आलं लक्षामध्ये. म्हणजे कितीही चांगला अभ्यास झालेला असेल माणसाचा आणि त्या अभ्यासाचा जर गर्व अहंकार तुम्हाला जर नाही जर झाला तर शंभर टक्के तुम्हाला यश भेटतं. अभ्यास खूप चांगला झालेला आहे, अतिशय चांगला झालेला आहे आणि त्या अभ्यासाचा कधी गर्व आणि अहंकार दत्ताला वाटलेला नाही, त्याच्यामुळे त्यांना हे यश भेटलेलं आहे. हे एवढ्याच यशावरती ते या ठिकाणी थांबणार नाहीयेत. आलं लक्षामध्ये, येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा खूप मोठं यश त्यांना भेटल एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो. त्यांच्यासोबत आलेली जी इथं मंडळी आहे, पण आपले मोरे सर पण आलेत तुम्हाला म्हणजे लेक्चर घेतलेले, त्यांना पण येणाऱ्या काळामध्ये पोस्ट आहे. इथं त्यांची ही जी सगळी जी मित्रपरिवार आहे हे सगळे एक दिवस पोस्ट मिळवणारे आहेत. त्याच्यामुळे आता आपण त्यांच्या मुखातून ऐकणार आहोत की त्यांचा प्रवास हा आजपर्यंतचा कसा झालेला आहे. ठीक आहे, मी दत्ताला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आवाज नाही. अं, माझं नाव दत्तात्रय बालाजी मुंडे, अं, राहणार हिब्बट, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. अं, आम्ही काय अशा मोठ्या कुटुंबातून नाही, सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातून आलेलो आहोत. आई वडील म्हणजे आईला वडिलाला काही वाचता वगैरे येत नाही, असं म्हणजे साधारण कुट- तुमच्यासारख्याच कुटुंबातून आलेलो आहेत. पण फक्त गावाकडले म्हणजे एक मुलं अधिकारी झाला, त्याचं बघून आम्हाला पण आई वडिलांना, इथे काही मुलं होते आमच्या गावातल्या अगोदर राहायला, मग ते मुलं लागले, मग आम्हाला म्हणले की परत तुम्ही तिथं तयारी करायला जा. मग मी अगोदर इंजिनिअरिंगला होतो, इंजिनिअरिंग सोडून दिलं, मग दोन वर्ष शेतामध्ये काम केलं. परत इकडं मग ह्यांना लहान होता, ह्यांना इथं दयानंद कॉलेजला इथं शिक्षण चालू होतं. मग त्यांना म्हणलं गावामध्ये राहून काही नाही, ये इकडं आपण इकडं अभ्यास करतो. मग तिथूनच आमची दोन हजार अठरा अठरा एकोणीसपासून सुरुवात झाली.
मग असं दो दोन वर्षामध्ये परत लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊनला एक दीड वर्ष परत गावाकडेच होतो. मग नंतर आता दोन हजार वीसपासून परत इथं राहायला आलो. मग असं काही चांगल्या वगैरे एक मित्र आहेत आमचे सगळे एम पी एस सी म्हणजे प्रिलिम्स पास दोन तीन दोन तीन महिन्यामध्ये यांचा सर्व आम्ही दहा बारा जण मित्र आहोत. एवढे एवढ्या सगळ्यांचा दोन तीन महिन्यामध्ये निकाल येते सगळ्यांचा. म्हणजे असा आमचा ग्रुप आहे की सगळेजण म्हणजे चर्चा करायचं, कोण काय करतंय कोण काय करत नाही, म्हणजे सगळं पॉझिटिव्ह एनर्जी. इथं असं मित्रांमध्ये गेल्यानंतर बाबा असं वाटत नाही की चला घरीच राहतो असं आपल्याला वाटतं. गावाकडे गेलं तर आम्हाला करमत नाही. म्हणजे दोन तीन दिवसामधून आम्ही ह्याच वेळेस आम्ही फक्त आठ नऊ दिवस गावाकडे राहिलो असेल, नाहीतर प्रत्येक वेळेस आलं की लगेच इथे आता फॅमिलीसारखं असं आमचं एक म्हणजे बॅकग्राऊंड तयार झालेलं आहे सगळ्यांचं. मग अभ्यास करत असताना काय म्हणजे कुणाची चूक कुठं होते काय नाही, म्हणजे कोणाचा एखादा विषय जर वीक असेल तर त्यांना प्रत्येकाला सांग तू हे विषय कर, तू ते विषय कर, म्हणजे असं एकमेकाच्या चुका एकमेकाला सांगत गेलो आम्ही. आणि आम्ही मेन म्हणजे आम्ही तिघं तिघं चौघं रूम पार्टनर होतो. हे शिचम शिंदे आहे, मोरे आहे, मुंडे सर असतील आम्हाला. मुंडे सर म्हणजे आमच्यापेक्षा सर्व सिनियर आहेत, पण त्यांना त्यांचं काही हुलकावण्या म्हणजे कसं असतं, नियतीला पण मान्य नसते की बाबा आपल्याला कधी कोणती गोष्ट मिळत असते. त्यांना फक्त एक एक मार्कांना अशा कितीतरी म्हणजे पोस्ट गेलेल्या आहेत, हुलकावण्या दिलेल्या आहे. मग त्यांचं ह्या येत्या काळामध्ये त्यांचं सिलेक्शन होईल. हे मोहन सर आहेत, त्यांचं पण पी एस आयला आहे. म्हणजे असे बरेच सर्व मित्रमंडळी आहे आमचं. थोड्या दिवसामध्ये त्यांचं चांगलं सिलेक्शन पण होईल. आता सांगायचं झालं तर अभ्यास करताना काय म्हणजे सगळं जे जे काही बेसिक विषय असतील, मी मागं पण तुम्हाला इथं काही मुलं असतील लेक्चरमध्ये त्यांना सांगितलं काय वाचायचं काय नाही, बेसिक बेसिक पुस्तकं व्यवस्थित वाचायचे. तुम्ही जेवढं स्टेट बोर्ड वाचाल अगोदर तेवढं तुमचा बेस क्लिअर होते. बेस क्लिअर झाला का मग तुम्ही रेफरन्स बुक वाचायला घ्या. नंतर इंग्लिश मराठीला तर सर आहेतच. आम्ही म्हणजे आता सरकडे आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा आम्ही दोघं भाऊ, दुसरा एक राम म्हणायचा, ते पण मुंडेच होता ते पण, आणि ते मॅडम पी एस आय झालेल्या, आणि असे सात आठ जणच होतो आम्ही. सात आठ जण म्हणजे सगळे आम्ही आतापर्यंत जेवढे होतो तेवढे सात आठ जण सगळेच्या सगळे आता म्हणजे कुणाला लहान असेल कुणाला मोठी पोस्ट असेल त्यांना सगळ्यांना पोस्ट भेटलेली आहे आता. त्याच्यामुळे जे काही करचाल ते सगळं प्रामाणिकपणे करा, त्याला मेहनत मेहनत देऊन हंड्रेड पर्सेंट देऊन करण्याचा प्रयत्न करा. आज कोणती जर काही वाटत असेल तर मित्रांमध्ये चर्चा करा, डिस्कशन करा, म्हणजे त्या गोष्टीचा भर भरपूर फायदा होत आहे. कारण का आम्हाला पण माहिती नव्हतं की असं डिस्कशन वगैरे करून गोष्टी सॉल्व्ह होतात, पण बऱ्याच गोष्टी असं आपल्याला एखादी गोष्ट जर येत नसेल आपण काय करतो, डिस्कशनला बसलं का आपलं फक्त राजकीय विषय चालू असतं, म्हणजे हे वाचायचं ते वाचायचं सोडून देताना आपण फक्त राजकीय चर्चा करतो. त्याच्यापेक्षा एखादा विषय घ्या, तर कुठं रीड चहा प्यायला गेलं ह्याला गेलं त्याला विचारा, एकूण एकाला क्वेश्चन विचारा, ते तुम्हाला त्याच्यातून पुन्हा बराच फायदा होईल. अशा एका विचारल्यानं गोष्टी कशा ते माइंडमध्ये पॅक होतात गोष्टी. आणि आपण काय करतो फक्त पाठांतर पाठांतर पण पाठांतरानं काहीच गोष्टी होत नाहीत. फक्त तुम्ही डिस्कशन करा, विचारा. आता तुम्ही सगळे पोलीस भरती करणार असेल, कोणी सरळ सेवा करणार असेल, कोणी कंबाईन करणार असेल, आपापली ग्रुप बनवा, एक सात आठ जणांचा ग्रुप बनवा. आणि असं नाही की त्याच्यामध्ये फक्त राजकीय चर्चा झाली पाहिजे, त्याच्यामध्ये फक्त कोणता विषय कोणाला जमत नाही त्या विषयावर चर्चा झाली पाहिजे. म्हणजे फक्त असं घ्या यायचं आणि राजकीय चर्चा करायची असं नाही. म्हणजे तुम्हाला जर इंग्लिश जमत असेल कोणाला त्यांना इंग्लिश सांगायचं, कोणाला जर पॉलिटी जमत असेल त्यांना पॉलिटी सांगायचं, कोणाला हिस्ट्री जमत असेल त्यांना हिस्ट्री सांगायचं. अशाने काय होतं की म्हणजे आपण काय करतो, आपल्याला जे एक विषय जमतं आपण तेच विषय सांगायचा प्रयत्न करतो, पण आपल्याला आपण काय बघायचं, आपल्याला जमत नाही काय आपल्याला ते घ्यायचा प्रयत्न करायचा. असंच करून म्हणजे आता आम्ही लहान भाऊ होतो, आता इथं पण इथं पण असं एकाच रूममध्ये राहतो, गावाकडे गेल्यावर दोघं भांडून घेतो, पण इथं आल्यावर एका दोघं म्हणजे असं राहतो भांडणं होत नाही असं वाटतंय. आता होतं भाऊ म्हणल्यावर कसं भांडायला भांडं लागतंय आता. <laughs> आता काय सगळेजण तर आता माहिती आलं, इथं प्रवास करता म्हणजे इथं आल तुम्ही ज्या ठिकाणी आलात त्या ठिकाणी म्हणजे सर पण आहे, सरांचा आम्ही वेळोवेळी गायडन्स येऊन घेत होतो. म्हणजे असं नाही की आता रूम आमच्या अगोदर इकडेच होती, पण आता आम्ही रूम तिकडे चेंज केल्या. पण असं नाही की सरला म्हणजे आठ दिवसाला यायचं, भेटायचं, काय चालू आहे काय नाही, म्हणजे सर पण आम्हाला फोन करत होते. दोन तीन दिवस झालं सर फोन करत होते. मी गावाकडून आलो होतो, दोन दिवस झालं, म्हणजे आता असं एवढं शेतामध्ये काम दोन तीन दिवस झालं काम करून आलो होतो, म्हणजे अंग दुखला. सर म्हणले या या या, मग सरांना रात्री सुद्धा म्हणलं होतं येतो म्हणून, पण काही येणंच झालं नाही सर, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. <laughs> त्यामुळे सर सरांना काही जरी झालं, छोट्यातली छोटी जरी अडचण झाली तर मी सरला आधी फोन करतो, सर असं असं झालं, हे प्रॉब्लेम झाला. सर म्हणायचे ये इकडे वागा, तुला मी सांगतो समजून म्हणायचे. म्हणजे असं पॉझिटिव्ह एनर्जी यायची. सर सर सरांकडे आला का वाटायचं चला की बाबा आपल्या वडिलांना वडिलांनाच बोलत आहोत, असं असं काही वाटायचं. त्याच्यामुळे मी छोट्यातली छोटी सरांना सुद्धा अडचण मी सरांना सांगितलेली आहे, असं असं झाले सर, तसं तसं झाले. सरांनी पण आम्हाला वेळोवेळी चलवाड सर असतील, सर असतील, सरांनी पण आम्हाला पी एस आयसाठी पण माझी हाईटच होत नाही पी एस आय, त्याच्यामुळं ग्राउंड करायचा विषय सोडून दिला. सर म्हणले की हाईट होत नाही, कशाला उगा बेजार होता, दुसऱ्या पोस्टसाठी तयारी करा. त्याच्यामुळे मार्क असून सुद्धा पी एस आयची तयारी हाईटमुळे तयारी करता येत नाही. त्याच्यामुळे पी एस आय आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पण सुवर्ण संधी आहे, ज्यांना कोणाला हाईट असेल, चांगला अभ्यास असेल त्यांनी आतापासून करा. जूनमध्ये परीक्षा आहे, त्याच्यामुळे सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी ऑल the best. सगळ्यांचा रिझल्ट येईल, कारण की आपण सर्वजण सर्वसामान्य सर्वसामान्य कुटुंबातले आहोत. सर्वांच्या आई वडिलांची काय अपेक्षा असते की बाबा चला आपला मुलगा कुठं ना मुलगा असेल किंवा मुलगी असेल, कुठं ना कुठं त्यांना यश भेटलं पाहिजे. त्याच्यामुळं एक कुठं नाही कुठं पोस्ट एक सिक्युअर करायची, मग नंतर आपल्याला वाटत असेल की मोठ्या पदासाठी तयारी करायची तर करत राहायचं, नंतर कोण तुम्हाला विचारत नाही. पण फक्त सध्याच्या काळात गरज आहे की कॉम्पिटिशन एवढं भयंकर वाढत आहे सध्या दिवसेंदिवस, त्याच्यामुळे एखादी पोस्ट घ्यायची आणि आपल्याला वाटलं तर करत राहायचं, आपल्याला कोण नंतर विचारत नसते. सध्या आता आम्हाला गावाकडे गेलं का असं वाटायचं की कधी गावाकडे निघून निघून येईल, पण आता पोस्ट भेटल्यावर थोडं वाटतं की बाबा चला राहू, एक दोन दिवस रिलॅक्स राहावं वाटते. कसं पुढे येणारा माणूस पण काय विचारतंय, मग तुझं काय झालं का नाही, होते का नाही, असं डायरेक्ट विचारलं पुन्हा पण वाईट वाटतं की. तसं तुम्ही पण त्याच फेजमध्ये आहे सध्या, त्याच्यामुळं करत राहा अभ्यास, एक ना एक दिवस आपला शंभर टक्के येणार आहे. तुम्ही जर प्रामाणिकपणे मेहनत करणार असाल तर शंभर टक्के आपला एक दिवस येणारच आहे. त्याच्यामुळे मेहनत करत राहा. सर्वांना ऑल the best, येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.